Pachora नगरपालिकेत फायर फायटिंग बाईक दाखल, आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा नगरपालिकेत अग्निशामक दलात आता नव्याने फायर फायटिंग बाईक दाखल झाली आहे. या फायर फायटिंग बाईकचे उद्घाटन आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले असून आग प्रतिरोधक अत्याधुनिक यंत्रणांनी सज्ज असलेल्या अशा या बाईक आहेत. महाराष्ट्र शासनाच्या आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभागाअंतर्गत जळगाव जिल्ह्यातील सर्व न नगरपालिकांच्या अग्निशमन विभागास फायर फायटिंग बाईकचे वितरण करण्यात आले आहे. यापैकी पाचोरा नगर परिषदेला दोन फायर फायटिंग बाईक मिळाले असून कमीत कमी वेळात गल्लीबोळात देखील अगदी सहज आग लागलेल्या ठिकाणी पोहोचू शकणारी ही बाईक असून लवकरच या बाईकचे प्रात्यक्षिक देखील करण्यात येणार आहे. यावेळी पाचोरा नगरपालिकेचे मुख्याधिकारी मंगेश देवरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, माजी नगराध्यक्ष संजयजी गोहिल तसेच नगर परिषदेतील अग्निशामक दलातील कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते.
दादा, थोडं.